तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, त्वरित इमर्जन्सीमध्ये पैशाची गरज सर्वांनाच असते, पण लगेचच कोणी तुम्हाला पैसे अरेंज करून देऊ शकत नाही. पण तुम्हाला तुमच्या आधार कार्ड आणि पॅन कार्डच्या मदतीने पाच ते दहा मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलवर घरी बसून लोन घेता येते. आणि हे सर्व कसं घ्यायचं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही तुमच्या आधार कार्ड, पॅन कार्ड आणि मोबाईलच्या मदतीने पाच ते दहा मिनिटांमध्ये तुमच्या खात्यामध्ये एक ते दहा हजार रुपये टाकून घेऊ शकता. त्यामध्ये तुमच्यासोबत कोणत्याच प्रकारचा फ्रॉड होणार नाही, कारण ही जे ॲप्लिकेशन मी तुम्हाला सांगत आहे हे सर्व रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि N B F C register आहे आणि फायनान्स कंपनीच्या मदतीने ही लो ही जी लोन ॲप्लिकेशन आहे ही ऑनलाईन सर्व चालवल्या जाते. आणि चार ॲप्लिकेशन मी तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि या तुम्हाला लोनचं अमाऊंट जे आहे ते ई सी एसद्वारे किंवा तुमच्या बँक खात्यातून कटणार नाही, तुम्हाला ऑनलाईनच या लोनचं जे आहे ते पेमेंट करावं लागणार आहे आणि पाच ते दहा मिनिटांमध्ये तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. तर बघा, ऑनलाईन लोन घेण्याचा एक फायदा सुद्धा आहे आणि एक नुकसान सुद्धा आहे, त्याबद्दल मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवट सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, सर्वात पहिली ॲप्लिकेशन आहे क्रेडिट बी. तर बघा, तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवर ही ॲप्लिकेशन सोप्या पद्धतीने मिळून जाईल. तुम्हाला सर्च करायचं आहे क्रेडिट बी, या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. आणि ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला लगेच मोबाईल नंबर टाकून त्या ठिकाणी रजिस्टर करायचा आहे आणि जी काही तुम्हाला डिटेल माहिती त्या ठिकाणी मागितलेली आहे ती भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्डचा नंबर आणि पूर्ण माहिती भरल्यानंतर तुमचं सिबिल स्कोअर ऑनलाईन पद्धतीने चेक केला जाईल, कारण N B F C register असल्यामुळे सर्व काही ऑनलाईनच तुमचं डॉक्युमेंट व्हेरीफाय होते आणि त्यानंतर लगेच पाच मिनिटात तुम्हाला अप्रुव्हल मिळेल आणि तुम्ही दिलेल्या बँक खात्यामध्ये ते पैसे आरामात जमा होऊन जातील. यामध्ये तुमचं कोणत्याच प्रकारे तुमच्या खात्यामधून पैसे काटले जाणार नाही. दुसऱ्या नंबरचे ॲप्लिकेशन आहे स्मार्ट कॉईन, तुम्हाला स्क्रीनवर या ठिकाणी दिसत आहे. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला एक ते दहा हजार रुपयापर्यंत ऑनलाईन पद्धतीने तुमच्या आधार कार्ड आणि पॅन कार्डवर आरामात लोन मिळून जाते. यामध्ये सुद्धा तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, तुमचं आधार कार्ड आणि तुमचं पॅन कार्ड तुम्हाला सोबत ठेवायचे आहे. पूर्ण माहिती भरल्यानंतर आधार कार्ड आणि पॅन कार्डचा फोटो अपलोड करून तुमचा आधार कार्ड आणि पॅन कार्ड व्हेरीफाय केला जाईल. तर पॅन कार्डवर काही जुने लोन आहे का हे चेक केलं जाईल आणि लगेचच पाच मिनिटांमध्येच ही सर्व प्रोसेस होईल आणि तुमचं जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सर्व ओके असेल तर लगेच दहा मिनिटांमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाईल. त्यानंतर तिसऱ्या नंबरचे ॲप्लिकेशन आहे रिंग. रिंग ॲप्लिकेशनवरून सुद्धा तुम्ही एक ते दहा हजार रुपयापर्यंत आरामात लोन घेऊ शकता. जर तुमचा सिबिल स्कोअर चांगला असेल आणि तुम्ही जुने जे काही लोन आहे तुमचे ते वेळेवर पैसे भरले असेल, वेळेवर पेड केले असेल तर तुम्हाला या ठिकाणी सुद्धा मोबाईल नंबर, आधार कार्ड आणि पॅन कार्डचा उपयोग करून आरामात पाच ते दहा मिनिटांमध्ये पैसे तुमच्या खात्यामध्ये टाकले जातील. त्यानंतर चौथ्या नंबरचे ॲप्लिकेशन आहे ट्रू बॅलन्स. ट्रू बॅलन्स तुम्हाला एका ठिकाणी स्क्रीनवर दिसत आहे आणि यामध्ये सुद्धा सुद्धा तुम्हाला लेवल अप लोन दिले जाते, म्हणजे एक हजारपासून पाच हजारपर्यंत तर दहा हजारपर्यंत तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने पाच मिनिटांमध्ये तुमच्या खात्यामध्ये लोन टाकले जाते. यामध्ये सुद्धा तुम्हाला तुमच्या आधार कार्डचा ओ टी पी घेऊन आणि पॅन कार्डची डिटेल घेऊन त्यानंतर तुम्ही भरलेली सर्व माहिती चेक केली जाते. तुमच्या सिबिल स्कोरवर, तुमच्या पॅन कार्डवर काही जुने लोन आहे का हे पाहिले जाते. जर तुम्ही ते लोन वेळेवर पेड केले असेल आधी तर तुम्हाला आरामात एक ते दहा हजार रुपयापर्यंत पाच ते दहा मिनिटात तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जातात. या चारही ॲप्लिकेशनमध्ये ऑनलाईन पद्धतीने पैसे वापस घेतले जात नाही, म्हणजे तुमच्या खात्यातून पैसे काटले जात नाही, तुम्हाला ते ऑनलाईनच पेड करावे लागतात. बघा, तुम्हाला मी सांगितलं होतं की सर्वात आधी एक नुकसान आहे आणि एक फायदासुद्धा आहे. तर नुकसान तुम्हाला सर्वात आधी सांगतो. तुम्ही जर या चारही ॲप्लिकेशनमधून लोन घेतलं आणि ते जर तुम्ही वेळेवर भरलं नाही तर तुमचे सिबिल स्कोअरचे पॉईंट मायनस होतात, कारण सिबिल स्कोअर हे पॅन कार्डसोबत लिंक असते आणि ते जर तुमचे पॉईंट मायनस झाले तर तुम्हाला भविष्यामध्ये लोन घेण्यासाठी त्रास होऊ शकतो. त्यामुळे ऑनलाईन जर तुम्ही लोन घेतलं तर लगेच तारखेवर ते लगेच पेड करा, परत तुम्हाला ते लोन जे आहे ते पैसे त्यामध्ये वाढवून मिळू शकते. आणि सिबिल स्कोअर जर तुमचं मायनस झालं तर पुढे भविष्यामध्ये कोणत्याही बँकमध्ये लोन घेताना तुम्हाला त्रास होऊ शकतो किंवा लोन मिळणार नाही. त्यामुळे कोणतेही घेतलेले लोन वेळेवर पेड केले तर तुमचे सिबिल स्कोअरचे पॉईंट वाढतात आणि तुम्हाला कोणतीही बँक आरामात एक ते दहा लाख रुपयापर्यंत लोन देऊ शकते. त्यामध्ये फायदा कसा आहे तर तुम्ही आता लोन घेतला आणि ते जर वेळेवर पेड केलं तर तुमचे सिबिल स्कोअरचे पॉईंट वाढतात. त्यानंतर कोणतीही मोठी बँक तुम्हाला एक ते दहा लाख रुपयापर्यंत आरामात लोन देते आणि ऑनलाईन पद्धतीने कुठूनही तुम्ही लोन घेऊ शकता. काही लोन ॲप्लिकेशन असे आहे की त्यामध्ये एक ते एक हजार ते एक लाख रुपयापर्यंत ऑनलाईन पद्धतीनेच डायरेक्ट खात्यामध्ये पैसे अशाच प्रकारे जमा होतात, जसं मी तुम्हाला सांगितलं. तर तो एक तुमचा फायदा आहे. दुसरा म्हणजे या लोन या लोन ॲप्लिकेशन वापरताना तुम्हाला एक रेफर कोड दिला जातो. तो रेफर कोड देऊन जर तुम्ही दुसऱ्याला लोन मिळवून दिलं तर तुम्हाला सुद्धा त्याचे पैसे, तुम्हाला सुद्धा त्याचे बेनिफिट मिळतात. त्याला रेफर असं म्हटलं जाते. तुम्हाला एक कोड दिला जातो आणि कोणाला जर तुमच्या मित्रमंडळीमध्ये, कुटुंबामध्ये आणखी पैशाची गरज असेल, त्यांनाही ऑनलाईन लोन घ्यायचं असेल तर तुम्ही तो रेफर कोड ट्रान्सफर करून, लिंक ट्रान्सफर करून त्यांनासुद्धा लोन घेण्यासाठी सांगू शकता. आणि त्यांना जर लोन घेतलं किंवा त्यांना लोन मिळालं तर तुम्हाला सुद्धा त्याचा फायदा होतो, तुमच्या खात्यामध्ये सुद्धा काही पैसे जमा होतात. तर अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने चार ॲप्लिकेशनमधून घर बसल्या पाच मिनिटात लोन घेऊ शकता. बद्दल तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.